नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व जिल्ह्यातील पीक विमा जाहीर यादीत नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्याचा पीक विमा मंजूर झाला, तुमच्या जिल्ह्याची यादीत तुमचे नाव. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घडामोड घडलेली आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने दीर्घकाल प्रलंबित असलेल्या पीक विम्याच्या रकमेचे वितरण सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या महत्त्वपूर्ण निर्णयाचे विविध पैलू समजून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वितरणाची प्रक्रिया. पीक विमा वितरणाची प्रक्रिया 3 टप्प्यात होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आगाऊ रकमेचे वितरण. सुरुवातीला 33% शेतकऱ्यांना आधीच 25% आगाऊ पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता उर्वरित 75% रकमेचे वितरण सुरू होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत पुरेल. राज्य सरकारची भूमिका. राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांकडे रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, विविध जिल्ह्यांमधील सर्वेक्षण आणि अहवालाच्या आधारे एक व्यापक वितरण योजना तयार केली जात आहे. लाभार्थी क्षेत्र महाराष्ट्रातील 40 महसुली झोनमध्ये पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. यात नाशिक, अमरावती, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगोली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड आणि इतर जिल्ह्यांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वितरणाचे महत्त्व. या निर्णयाचे शेतकऱ्यांसाठी अनेक फायदे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीची भरपाई विम्याची रक्कम राज्यातील दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरून काढण्यास मदत करेल. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, विशेष लक्ष केंद्रीय क्षेत्र राज्यातील 18 जिल्ह्यांमध्ये कृषी विमा वाटपावर विशेष लक्ष दिले जाणार आहे. या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळ निवारण. सध्याच्या दुष्काळी परिस्थितीत ही रक्कम शेतकऱ्यांना मोठी मदत ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतीसाठी आवश्यक असलेल्या भांडवली गुंतवणुकीला चालना मिळेल. वितरण प्रक्रियेत वेळापत्रक मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मार्च 2024पासून सुरुवात मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून कृषी विम्याच्या रकमेचे वितरण सुरू होणार होत आहे. या काळात प्रामुख्याने रब्बी पीक विम्याची रक्कम वितरित केली जाईल. प्रादेशिक वैशिष्ट्यानुसार वितरण प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्र रक्कम निश्चित केली गेली आहे. ही रक्कम संबंधित विमा कंपन्यांना देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन्ही हंगामासाठी वितरण महाराष्ट्रातील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामासाठी पीक विम्याची रक्कम वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यात वितरण आधीच सुरू झाले आहे, त्यामुळेच आता लवकरच उर्वरित जिल्ह्यातही ते सुरू होईल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी पुढील गोष्टीची नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, माहितीचे स्रोत अधिक तपास तपास तपशील माहिती स्थानिक कृषी अधिकाऱ्यांकडून मिळवता येईल. शंका असल्यास संबंधित विभागाशी संपर्क साधावा. शासकीय अधिसूचना. पीक विमा वितरणासाठी शासनाने अधिकृत शासन निर्णय GR जारी केलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, या निर्णयात वितरणाच्या अटी व शर्ती मजबूत केल्या आहे. ऑनलाईन माहिती. शेतकरी त्यांच्या पीक विम्याच्या स्थितीची माहिती ऑनलाईन प्राप्त करू शकतात. त्यासाठी अधिकृत सरकारी वेबसाईटचा वापर करावा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याच्या रकमेचे वितरण केल्याने शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विशेषतः कोरडवाहू किंवा दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी ही रक्कम अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा कृषी क्षेत्रातील आत्मविश्वास वाढेल आणि पुढील हंगामासाठी त्यांना प्रेरणा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी त्यांच्या पीक विम्याच्या रकमेबाबत स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आवश्यक कागदपत्रे तयार करावीत. शेतकरी मित्रांनो, अंतिम सूचना. पीक विम्याच्या या रकमेचा योग्य वापर करून शेतकरी त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या रकमेचा काही भाग भविष्यातील अल्पकालीन परिस्थितीसाठी राखून ठेवणेही महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा पूर्ण फायदा घेऊन आपल्या कृषी व्यवसायाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करावा. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शेती क्षेत्राला नक्कीच चालना मिळेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशी आशा व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.